सर्व महापुरुषांना वंदन करतो आणि आजच्या या सभेचं आयोजन ज्या उत्स्फूर्तपणे स्वातीताईंनी केलं आणि त्यांच्या आईला मी धन्यवाद देतो आणि या देवेंद्र जी आहेत ज्यांनी मला इथे जी येण्यापासून रस्ता दाखवणं इथपर्यंत आणणं बसवणं हे सगळे जबाबदारी पालक म्हणून त्यांच्याकडे आहे आणि सगळे आमचे मुस्लिम भाऊ ताई या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आता मला माहीत आहे की माझ्या प्रत्येक शब्दासाठी तुम्हाला रक्तदान करावं लागत असेल मच्छरांसाठी मच्छर चावतायत त्यामुळे माझे शब्द किती महाग आहेत त्याची मला कल्पना आहे मी जास्त काही बोलणार नाही पण एवढंच सांगेन की इथे आपण ह्या वस्तीत आलो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण एक छानपैकी पुष्पहार घातला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना घातला आणि ते घालत असताना इथे कार्यकर्त्यांनी माझ्याकडे पत्र दिलं की इथल्या झोपडपट्टीचा प्रश्न आहे मी मुस्लिम बांधवांना खास करून सांगेन की मी कुठलंही राजकारण करणार नव्हतो ही आ हो अलीकडची एक दीड महिन्याची घटना आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्ही खासदारकी लढवा या खासदारकीचं मूळ कारण आहे तुमच्या इथल्या झोपडपट्टीचा प्रश्न आहे तो म्हणजे अशा प्रकारचा विषय मागच्या अधिवेशनात हिवाळी अधिवेशनात या महाराष्ट्राचं जे सरकार आहे शिवसेना भाजपचं सरकार त्यांनी अधिवेशनामध्ये जाहीर केलं की मुंबईतले आगरी कोळी माळी भंडारी वाडे आणि ईस्ट इंडियन वाडे यांच्या वस्त्या आहेत यांना आम्ही झोपडपट्ट्या डिक्लेअर करतो किंवा एस आर ए लावतो ही घोषणा केल्यानंतर लोकसत्तेत त्याची बातमी आली आणि ती बातमी आल्यानंतर मी माझ्या समाजाच्या नेत्यांशी बोललो की हे काय प्रकार आहे की मुंबईत जर आम्ही दोन हजार वर्ष राहतो मुंबईचे मालक आम्ही किंबहुना मुंबई शहराला ज्या जागा दिल्यात त्या तिथल्या आगरी कोळी भंडाऱ्यांनी दिल्यात आणि अशा मालकांच्या वस्त्यांना यांनी एसआरए का घोषित केलं तर कोणी उत्तर द्यायला तयार नाही सरकारने सांगितलं तर काय करणार तर मुंबईतल्या गावठाणाना याने एसआरए लावल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की सत्तर वर्षानंतर या सरकारने मी तर म्हणेन आपली जात दाखवली त्यांनी सांगून टाकलं की इथल्या मागासवर्गीयांची असलेली गरज सुद्धा त्यांना आम्ही देणार नाही ती विकून टाकू त्याचा पण धंदा करू आणि तिथून पाच जानेवारीला मी वरळी कुलवाड्यात सभा लावली आणि त्या सभेमध्ये सगळ्या समाजाच्या लोकांना बोलवलं सरकारचे प्रतिनिधी आशिष जी शेलार आमदार आशिष शेलार त्या सभेला होते त्यांना विचारलं शेलार साहेब तुम्ही वकील आहात मला सांगा दोन हजार वर्षापासून जे लोक राहतात मुंबईत पोर्तुगीज आणि इंग्रजांनी त्यांच्या जमिनींचा हक्क मान्य केला त्या गावठाणा तुम्ही एसआरए म्हटलं तर पण हो सगळ्या सरकारनी म्हटलं तर तुम्ही दिलेली आम्हाला शिबी आहे असं मी मानतो माझ्या समाजाचा अध्यक्ष म्हणून आणि ते शिवी म्हणून आम्ही स्वीकारल्याने सांगितलं की या विषयावर मुंबईमध्ये तुम्हाला आम्ही ठेवू देणार नाही पाय ठेवू देणार नाही आणि मुंबईतली गावठाणा आम्ही मोजायला सुरुवात केली आणि तिथून विषयाला सुरुवात झाली आज लोकसत्तेत बातमी आहे की भारतीय भारतीय जनता पार्टीने राष्ट्रवाद हा विषय घेतलेला आहे प्रमुख प्रामुख्याने राष्ट्रवादाचा प्रमु, विषय घेतलेला आहे मी त्याचवेळी आशिष शेलारांना सांगितलं की आमच्या झोपडीमध्ये राहणारा जो, जो बांधव आहे त्या झोपड्याची खालची जमीन आहे तीच जर आमच्या नावावर नसेल तर आमचं राष्ट्र तरी कुठलं म्हणजे तुमचं जे हिंदू राष्ट्र आहे ते काय सातबारा आमच्या नावावर नाही तुमच्या नावावर आहे आमच्या झोपड्या खालची जमीन हेच आमचं राष्ट्र आहे आणि हा नियम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितला कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर त्याच्यामुळे अशी सभा आहे हा तुमचा जो मतदारसंघ आहे आपला या भागातला आहे किती लाखांचं मतदान असेल मी नाही म्हणत पण जिथे किती आमची माणसं राहतात त्या झोपडी खालची ती घरा खालची जमीन जोपर्यंत आमच्या नावावर होत नाही तोपर्यंत मी लढत राहणार आहे खासदार की छोटी गोष्ट आहे आणि मुंबईमध्ये पाच जानेवारीला मी सुरुवात केली आणि प्रत्येक गावठानं मोजली आणि त्याचा प्रस्ताव सरकारकडे घेतला आणि सरकारला सांगितलं आम्ही दोन हजार वर्ष समुद्र किनाऱ्यावर संघर्ष करून राहिलेलो आहोत संघर्ष आमचं जीवन आहे आणि जर तुम्ही आम्हाला आमच्या जमिनीचा सातबारा दिला नाहीत तर मुंबईतलं तुमचं सरकार आम्ही पाडून टाकू आणि मागच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की होय तुम्हाला आम्ही जमीन द्यायला तयार आहोत आमदार नसताना नगरसेवक नसताना खासदार नसताना महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये निर्णय घ्यायला भाग लावण्याचं यश सामान्य माणसाला मिळू शकतं त्यातला मी म्हणू मोठा निर्णय की सत्तर वर्षात गावठाण का विस्तार कायद्याकडे कोणी बघितलं नाही आणि त्याच्या अगोदर मुंबईतल्या आमच्या ज्या झोपडपट्ट्या होत्या जिथे आमचे मुस्लिम बांधव राहतात जिथे आमचे मागासवर्गीय बांधव राहतात त्या झोपडपट्ट्या विकलेल्या होत्या बिल्डरांना आणि तोच प्रश्न मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सांगितला की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुळ कायदा जमिनींचा हक्क घरांचा हक्क सांगितला त्याच्यावर आम्ही भाषण करत राहिलो मी उदाहरण सांगतो की रमाबाई नगरची झोपडपट्टी एकशे छप्पन्न एकर आहे एकशे छप्पन्न एकरला झोपडपट्टीला चारचा एफ एस आय पकडला तर सहाशे एकर जागा होते म्हणजे एकता रमाबाई नगर घाटकोपरचं सहाशे सा, एकर मध्ये जर वस्ती बांधली तर त्यात विद्यापीठ होईल कॉलेज होईल सगळे होईल पण आमच्या कुठल्याच माणसाने असं डोकं लावलं नाही की जी झोपडीच्या खालची जमीन आहे ती जर नावावर झाली कुळ कायद्याने पजेशनच्या कायद्यानी तर तो मालक म्हणेल त्याला चारचा एफ एस आय मिळेल आणि तो जागेवर करोडपती होईल मी ही टीका करत नाही आपल्यावर मी एवढंच सांगतो की आम्ही बुद्धिवादी असलं पाहिजे कार्यकर्ता किती मोठा आहे कोट किती मोठा घातला शंभर किलोचा आहे दोनशे किलोचा आहे याला महत्व हो नाही की ही ज्या झोपडपट्टीला तुम्हाला नोटीस दिलेली आहे अशीच नोटीस चिता कॅम्प नावाची मुस्लिम समाजाची बावन्न एकरची वस्ती आहे त्या वस्तीला पण दिली होती मी जाहीर कॅमेरासमोर बोलतोय त्या वस्तीला अशी नोटीस दिली की इथे एम एम आर डीला रस्ता बनवायचा आहे आणि आपले नेते दोन्ही समाजांचे शिवसेनेचे पण आणि मुस्लिम समाजाचे तिथले आमदार नाव तुम्ही शोधा त्यांनी सांगितलं की हा से रोड बनाना आहे इसके लिए वस्ती खाली करना पडेगा और उसके बदले मी दोन साठ का घर देंगे तो मी चिता की आम्हाला सभा घेतली ते पण मुस्लिम मानव मला ओळखत नव्हते फक्त ऐकून होते की बाबा हे झोपडपट्ट्यांच्या विषयावर काम करतात मी ज्यांना सांगितलं जर सरकारी प्रकल्पासाठी जागा घ्यायची असेल ती कोणाचीही असेल आणि ती सरकारी जागेवरची झोपडपट्टी जरी असली तरी दोन हजार तेराचा भूसंपादन कायदा सांगतो तर दोनशे चौरस फुटाची झोपडी असेल तर त्याच्या चारपट जागा त्याला बांधकामाचा खर्च सरकारने द्यायचा आता दोनशे फुटांची घर घर असेल तर त्याला आठशे ते बाराशे फुटाचं नवीन घर मिळेल म्हणजे जागा वाढवून मिळेल आणि हे मी जाहीर सांगितल्यानंतर हा अर्ज आपण कलेक्टरकडे करूया कलेक्टरकडे कर कलेक्टर कर के अर्ज केला लोकांनी आणि अर्ज केल्यानंतर स्थिती अशी आली की अधिकाऱ्यांनी सांगितलं इथून रस्ता वगैरे कुठलाच जात नाही आम्ही सगळं रद्द करतो ती वस्ती तशीच आहे की एवढं अज्ञान आमच्या वस्त्यांमध्ये झोपडपट्ट्यांमध्ये पसरलेलं आहे आम्ही ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आमच्या विहारामध्ये आमच्या झोपड्यामध्ये लावतो तेव्हा लक्षात घेतलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती किंवा फोटो हे कृत्रिम नाही आहे बाबासाहेबांनी स्वयंसिद्ध आंदोलन केलेलं आहे कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर आमच्या माणसाकडे आमच्या वडिलांची बापाची जमीन नाही तरी पण त्याचा या जमिनीवर राहण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामधला एकमेव राष्ट्रवादी ज्यांनी गरीबाला आपलं राष्ट्र दिलं त्या माणसाने दिला आणि म्हणून या झोपडपट्टीला जर कोणी नोटीस दिलेली असेल त्यांना आज सांगा की झोपडपट्टी आमची आहे त्या जमिनींचा अधिकार आमचा आहे आणि तुम्हाला मी एक गणित सांगतो व्यवसायाचं दादानी मगाशी मगाशी विचारलं दादा बोलू इथे स्क्वेअर फीटला भाव काय करायला मी गाडीमध्ये विचारलं तर म्हणे सहा हजार रुपये सहा हजार रुपये मध्ये दोन हजार रुपये बांधकाम खर्च वगळला तर चार हजार रुपये पर चौरस फूट या हिशोबाने तुम्ही गेलात तर गुंठ्याला अंदाजे एक कोटी रुपये भाव आहे गुंठ्याला जर एक कोटी भाव आहे तर त्याला दोनचा एफ एस आय पकडला तर झोपडीची जागा ही दोन कोटीची आहे तुमच्या इथल्या झोपडपट्टीवाल्याला माहीत नाही झोपडीची जागा जर दोन कोटीची तुम्ही कलेक्टरकडे कर अर्ज करा काय अर्ज करायचा की इथे आम्ही बारा वर्षापेक्षा जास्त राहतो या जमिनीची मालकी आम्हाला द्या एवढं केलं की तुम्हाला जमिनीची मालकी मिळते एकदा प्रॉपर्टी कार्ड मिळालं की, की कार ती प्रॉपर्टी कशी विकसित करायची हा आपला प्रश्न येतो जागा जर दोन कोटीची असेल तर बांधकामासाठी पन्नास लाख कर्ज कुठलीही बँक देईल तर भारतातल्या नाही येतील जागतिक बँक देईल साधं गणित आहे आणि या विषयामध्ये आपल्यासमोर दोन उमेदवार आहेत त्या दोन उमेदवारांमध्ये एक शिवसेनेचा उमेदवार हो आहे आमच्या मुंबई महापालिकेची सत्ता शिवसेनेकडे आहे सगळ्यांना माहीत आहे मुंबई महापालिकेमध्ये मागच्या सत्तर वर्षात मुंबईतल्या मूळ मालकांना जर जमिनींचा अधिकार दिला नाही सेनेने तर तो उमेदवार येतो जिंकून येऊ शकतो का बरं आपली ही सभा झाली नसती तर हा विषय उघड नसता झाला पण पत्रकारांना माझी विनंती आहे की ज्या शिवसेनेने मुंबईतल्या आगरी पोळ्याला ही जी टोपी आहे आमच्या मुंबईच्या मच्छीमारांची छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या मावळ्याची आहे ती टोपी घालून मी सांगतो की या लोकांनी आम्हाला जर जमिनीचा अधिकार दिला नाही आमचे कोळीवडे जर मी काढले तर तुमच्या झोपडपट्ट्या ठेवतील का ते त्याच्यामुळे त्यांचा पराभव निश्चित आहे आणि मला करायचं आहे करण्याचं कारण आहे की तुमची घरं तुमच्या झोपड्या विकून निवडणुकीला पैसे उभे करणारे हे लोक आहेत आणि हो जो मला तुमच्या घरसमज आहेत ना यांच्याकडे हजार कोटी आहेत पाचशे कोटी आहेत अहो तुमच्याकडचे बोलणारे हे जे व्यक्ती आहेत मी नावं नाही घेतली आज कारण का ताई तेवढा वेळ नाही आणि मी पुन्हा सांगतो की माझ्या एका शब्दाला तुम्हाला प्रत्येकाला मच्छर धावतोय आणि ते रक्त मला घालवायचं ना माझ्या भावांचं बहिणींचं वाईट कारणासाठी झाले ते तर शिवसेनेने जर मुंबईतल्या गावठाणांना झोपडपट्ट्यांना झो विकून जर पैसा उभा केलेला आहे सत्य आहे तर तुम्ही पैशाला घाबरता कशाला इथे एवढे वक्ते आहेत या विचार मंचावर आणि इथला प्रत्येक माणूस वागता आहे आपल्या समोरच्या दुसऱ्या एका उमेदवाराला बोलता येत नाही भाषण करता येत नाही इथे असा प्रश्न झाला आमच्या अध्यक्ष साहेबांना की बोलायला कोणाला द्यायचं एवढे बोलतात की कमी करा कमी करा कमी करा अहो हीच तर संपत्ती आहे देशातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी चळवळ दिली त्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे आम्हाला बोलायला शिकवलं दुसऱ्या पक्षांकडे वागते नाहीत जे उमेदवार आहेत करोडपती आहेत अब्जोपती आहेत पण शब्द तोंडातून तो फुटत नाही ही आमची संपत्ती आहे फक्त ही संपत्ती कुठे वापरायची ती दादानी सांगितलं दादानी सांगितलं की सकाळी जा प्रचार फेरी करा आणि कोणी जरी ऐकत नसेल तरी बोलत बसा फार फार आपल्याला वेडा म्हणतील काय म्हणतील वेडे आहेत हो आम्ही वेडे आहोत तुम्हाला अधिकार द्यायला आलोत कारण अशा अनेक झोपडपट्ट्या आहेत त्यांना जमिनींचा अधिकार माहीत नाही आणि या झोपड्या बिघून हे लोक श्रीमंत होतात इथे कंपनीचा एक विषय आला एका कंपनीला आता बंद करायचा प्रयत्न चालू आहे तुम्हाला सांगतो कुठली एच एल एच ए कंपनी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी एम आय डी सी ठाणे पट्टी आमच्याकडे ती आहे आणि या ठाणे बेलापूर पट्टीमध्ये आमच्या पहिल्यांदा जमिनी घेतल्या आगरी कोण्याच्या अत्यंत महागड्या जमिनी मुंबईच्या आणि एकोणीसशे साठ ला घेतल्या सत्तरला शिडकोनी घेतल्या आम्हाला शंभर टक्के भूमिहीन केलं एमआयडीसी घेताना सांगितलं की तुम्हाला इथे नोकऱ्या लागतील म्हणून जमिनी द्या त्यावेळच्या म्हाताऱ्या माणसांनी पोराला नोकरी लागेल म्हणून जमीन दिली आज त्या जमिनीला गुंठ्याला एक कोटी रुपये पट्टीतल्या गुंठ्याला एक कोटी भाव आलाय त्याला चारचा एफ एस आय दोनचा एफ एस आय पकडा ते चार चार तीन चार कोटीवर जाते मग ते गुंठ्याला एक कोटी रुपये भाव आल्यानंतर कंपनी चालवणाऱ्या लोकांनी काय विचार केला कंपनीमध्ये प्रोडक्शन काढून सुद्धा एवढा फायदा नाही एवढा या जमिनी विकून फायदा होणार आहे म्हणून त्यांनी कंपनी बंद पाडली पण तुमच्या इथली कंपनी बंद पाडायचं कारण काय त्यांना जमिनी विकायच्या आहेत आणि जमिनीच्या सौद्यात दलाली करणारे कोण आहेत शिवसेना भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्यामध्ये कोणी विरोधी पक्ष नाही कोणी सत्ताधारी नाही मिल बाटके खायंगे असे चोड्या करणारे लोक आहेत त्याच्यामुळे आजच्या घडीला बहुजन वंचित वंचित बहुजन आघाडी हा खरा विरोधी पक्ष आता इथे दिसतोय या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष कोण असेल तर वंचित बहुजन आघाडी सरकारच्या विरोधात कोणी बोलवलंच तर नाही आणि तिकडे काय बोलतात त्याला दोन्ही पक्षांमध्ये सत्ताधाऱ्या आणि विरोधी पक्षामध्ये विवाह डोळे चालू आहेत यांचा मुलगा त्या ना त्यांची मुलगी त्यांना घरोघ्याची त्यांचे संबंध आहेत नाते संबंध आहेत त्याच्यामुळे ही स्थिती अशी आहे की आजच्या सभेत तुम्हाला जरूर त्रास झाला असेल मी त्यासाठी माफी मागतो पण एक गोष्ट नक्की आहे पिंपरी चिंचवड चिंचवडमध्ये झोपडपट्ट्यांचा जो विषय निघालेला आहे तो झोपडपट्ट्यांचाच विषय महाराष्ट्रातला महत्त्वाचा हो विषय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्याकडे कोकणामध्ये आले इथे ताईंनी उल्लेख केला त्या कुठे गेल्या ताई त्या हां की राजाराम पाटील आहेत तर पाटील हे आडनाव गावामध्ये हाक द्यायचे असते सभा असते तेवढ्या पुरतं आहे आमचं आम्ही भूमिहीन लोक होतो मला दोन एकर माझ्या माझी जागा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुळ कायद्याने दिलेली आहे त्यामुळे पाटलांमध्ये पण फरक आहे हे लक्षात घ्या म्हणून मी विनंती केली की के दादा मला राजाराम पाटील नका बोलू राजा, राजा भाऊ बोला पाटील हे नाव खराब झाले राम पण काढून टाका देतो फक्त राजा भाऊ बोला दोन्ही शब्द वाईट झालेले सांगायचा सा मुद्दा असा की या झोपडपट्ट्या आपल्या गरीबांच्या झोपड्या विकून हे पैसे कमवतात एकोणीसशे बत्तीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आंदोलन केलं कसेल त्याची जमीन राहील त्याचं विरुद्ध जमीनदारा जमीनदाराविरुद्ध म्हणून कोकणातले पाटील कोकणातले खोत संपले पण तुमच्याकडे अजून बाकी आहेत आणि त्या खोतानी आता झोपडपट्ट्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली मग खोट्या रस्त्यांच्या नोटीस दाखवायच्या इथे प्रोजेक्ट करायचा ही सगळी कारण आहेत आणि तुम्हाला सांगतो की आपण जिथे राहता तेच आमचं राष्ट्र आहे हे जाहीर करा हो हेच आमचं राष्ट्र आहे आमची झोपडी हे आमचं राष्ट्र आहे याच्या पलीकडे तुमचं राष्ट्र आम्हाला मान्य नाही आणि म्हणतुरो म्हणून ही निवडणूक आहे ही निवडणूक मी त्यासाठीच लढवतो असं पण जाहीर केलं आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी के विनंती केली की मुंबईतली आमची दोनशे गावठाणं आहेत आम्ही एका गावठाणाची किंमत काढली एका गावठाणाची आमच्या किंमत आहेत चौदा हजार कोटी अशी दोनशे गावठणं आहेत मग मुंबईमध्ये श्रीमंत कोण मुंबईमध्ये श्रीमंत हे कोळी टोपी घातलेले लोक तिथे टोपीवाले लोक खूप आहेत पण कोळी लोक तिथले एवढे श्रीमंत आहेत एवढी त्यांची गावठणं आहेत आणि ही गावठाणं या सरकारपैकी शिवसेना भाजप किंवा काँग्रेस राष्ट्रवादी आम्हाला कधीच देणार नाही या जन्मात देणार नाही हे आम्हाला माहित आहे कारण ते त्यांच्यावर जगणारे आहेत पोट त्याच्यावर भरतात मग अशा मी करायचं काय मी आंबेडकर साहेबांना विनंती केली साहेब माझं असं विनंती आहे की आपल्या सभेत फक्त बोलायला संधी द्या आम्हाला आता ही जी लोकसभेची निवडणूक आहे ना मी आत्ताच जिंकली का माहित आहे झोपडपट्टी त्याला देऊन देणार नाही मी झोपडपट्टी म्हणजे आमची वस्ती आहे आणि त्यांना माहीत आहे ही जर झोपडपट्टी विकली नाही तर आता निवडणुकीसाठी कर्ज घेऊ ते कुठून फेडायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे कारण त्यांना माहीत आहे ही विकूनच आपल्याला पैसे भेटणार इथे खासदार झाला की पहिलं का आम्ही झोपडपट्टी विकणार आणि म्हणून मुंबईतल्या आर एसआरए आम्ही थांबवला आणि बाळासाहेब आंबेडकरांना विषय समजून सांगितला बाळासाहेब इथे पैशाची कमी नाही पैसेवाले लोक आपलेच आहेत समुद्रही आपला आहे आणि कल्याणच्या सभेत त्यांनी मला अध्यक्षपद दिलं नंतरची पालघरची सभा झाली मुंबईचं शिवाजी पार्कची सभा झाली ती प्रचंड मोठी सभा झाली त्याच्या पाठीमागं लोकांचा आक्रोश आहे गरिबांचा आक्रोश आहे आणि हा आक्रोश या सत्तेला आता खाऊन टाकणार आहे माझी विनंती आहे की आपल्याकडे सगळेजण वक्ते आहेत मला भाषण करायची गरजच नाही खरं म्हणजे म्हणून मी भाषण करत नाही काम करतो मग एखादा कर झोपडीचा अधिकार दे मी नवी मुंबई विमानतळाची युट्यूबची तुम्ही साईट बघू शकता सिद्धार्थ नावाची वस्ती आहे आमची वडार समाजाची आहे बौद्ध समाजाची आहे त्या प्रत्येक झोपडी पत्र्याच्या झोपडीला आम्ही एक एक दोन दोन कोटीचं पुनर्वसन पॅकेज दिले दोन दोन कोटीचं हे घडलेली घटना आहे हे काय मी असं सांगत नाही असं छापलं आहे आपलं पत्र काय आपल्याला ओळखपत्राची गरज नाही तर मुद्दा सांगायचा असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी आंदोलनं केली त्यावेळी संविधानाची निर्मितीसुद्धा झाली नव्हती अशा वेळी ओबीसीना घेऊन त्यांनी आंदोलन केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या आगरी माणसाच्या घरी यायचे पंचवीस दिवस राहायचे आमच्या घरी बोंबील मा, बोंबील मासे जिद्दाडा भाकऱ्या खायचे बाबासाहेब आंबेडकर ओबीसीच्या हो घरी जाऊन जेवायचे पंचवीस दिवस राहायचे दादानी जो सल्ला दिला ना आता की बौद्धांनी इकडे केलं पाहिजे अहो ते सांगायची गरज काय बाबासाहेबांनी ते केलेलं आहे मी जे आज राजाराम पाटील हे प्रोडक्ट आहे हे बाबासाहेब आंबे आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीसला ला पेरलेलं बियाण आहे आता उगवलंय ते तुम्ही जर आज हे केलं तर तुमच्याकडे सगळे ओबीसी येतील किंवा सर्व